बुलढाण्याचे खासदार प्रतापराव जाधव यांच्या होमटाऊन मध्ये आज उद्धव ठाकरे यांची सभा झालेली आहे आणि त्यांनी या ठिकाणी अ, प्रतापराव जाधव यांच्यावर अ, गंभीर टीका जी आहे ती खालच्या पातळीवर जाऊन अ, भाष्य केलेलं आहे. खुद्द प्रतापराव जाधव आपल्या सोबत आहेत, अ, त्यांच्याशी आपण अ, जाणून घेऊया. अ, भाऊ, आपल्याला खालच्या पातळीवर अ, उद्धव ठाकरे बोललेले आहेत, अ, काय आपली प्रतिक्रिया?
हे बघा, उद्धव ठाकरे साहेब जर खालच्या पातळीवर बोलले असतील तर त्यामध्ये माझी उंची वाढली का उद्धव साहेबांची पातळी खाली गेली याचा निर्णय नक्कीच बुलढाणा जिल्ह्यातील जनता घेईल आणि त्याचा हिशोब चुकता करेल.
अ, भाऊ, आपल्या अ, खासदारकीचं जे तिकीट आहे ते अजून अ, निश्चित झालेलं नाही, अ, काय सांगाल?
हे बघा, हे मी आता याच्या अगोदरही सांगितलेलं आहे की महायुतीमध्ये अनेक पक्ष त्या ठिकाणी सहभागी झालेले आहेत, अनेक पक्ष सुद्धा आमच्यासोबत चर्चा करत आहेत, त्याच्यामुळे थोडा निश्चित विलंब झालेला आहे, पण पुढच्या येणाऱ्या चोवीस तासामध्ये शिवसेना पक्षाचे महायुतीचे उमेदवार जाहीर झालेले असतील.
अ, पुढच्या उमेदवारी घोषित झाल्यानंतर तर तुमचा अजेंडा काय असणार आहे?
हे बघा, मी कधी लोकांना खोटी आश्वासनं देत नाही किंवा भूलथापा सुद्धा मारत नाही. बाळासाहेबांनी आम्हाला एकच शिकवण दिलेली आहे की जे बोलाल ते वचनासारखं बोला, वचन पूर्ण करण्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत लढत राहा. तुम्ही मागच्या माझ्या निवडणुकीमधला जर माझा जाहीरनामा वाचला असेल तर जवळपास त्याच्यातल्या नव्वद टक्केपेक्षाही जास्त त्या ठिकाणी गोष्टी मी पूर्ण केलेल्या आहेत पाच वर्षामध्ये. आणि मोठमोठ्या काही साध्या लहानशा आश्वासनं नव्हती, त्याच्यामध्ये शंभर वर्षापूर्वीचा जो मागणी असणारा खामगाव जालना रेल्वे मार्ग असेल तो आम्ही आता मंजूर केला, त्याला निधी मंजूर झाला. त्याच्यानंतर नदीजोड प्रकल्पाचं आश्वासन आम्ही दिले होतं जाहीरनाम्यामध्ये. आज नदीजोड प्रकल्प वैनगंगा ते नळगंगा पैनगंगा याला सुद्धा राज्य सरकारनं मान्यता देऊन त्याला दोन हजार कोटी रुपयाचा निधी सुद्धा त्या ठिकाणी अधिवेशन बजेट सेशनमध्ये मंजूर केला. आणि म्हणून मागची आश्वासनं पूर्ण केलेली आहेत. पुढच्या पाच वर्षासाठी जर विचारत असाल तर पुढच्या पाच वर्षामध्ये सिंचनाच्या सुविधा वाढवून आमच्या बुलढाणा जिल्ह्यातला शेतकरी हा त्या ठिकाणी सुखी आणि समृद्ध कसा होईल यासाठी पुन्हा आम्ही जास्तीचे प्रयत्न करू. नदीजोड प्रकल्प पुन्हा पूर्णत्वास नेण्यासाठी आम्ही मनापासून प्रयत्न करू. त्याच्यानंतर तरुणांना सुद्धा त्या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे. आता समृद्धी महामार्ग झाला, जालन्याला ड्रायपोर्ट झालं, त्यामुळं मोठमोठे उद्योग जिल्ह्यामध्ये कसे येतील यासाठी सुद्धा आमचा प्रयत्न राहणार आहे. आणि विशेष म्हणजे आमच्या बुलढाणा जिल्ह्यातल्या ज्या आमच्या गोरगरीब कुटुंबातल्या आमच्या माता भगिनी आहेत की ज्या बचत गटाच्या माध्यमातून हे उद्योजिका बनण्याचं स्वप्न त्यांनी मनाशी ठेवलेलं आहे. पण गेल्या काळामध्ये मागच्या त्यांना कोणी मार्गदर्शन किंवा सहकार्य करत नव्हतं, पण आम्ही त्याच्यासाठी आता पूर्ण जीव ओतून प्रयत्न करत आहोत. त्यांच्यासाठी आम्ही प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी विक्री केंद्र उभे केलेले आहेत. बस स्टँडवर त्यांना विक्री केंद्र दिलेले आहेत. एम I D C मध्ये त्यांना प्लॉट देऊन त्या ठिकाणी पॅकेजिंग युनिट आम्ही बचत गटाला देत आहोत. आणि नरेंद्र मोदींना जे आव्हान केलेलं आहे की या देशातल्या तीन कोटी महिलांना लखपती दिदी बनवायचं आहे, तर त्या तीन कोटीमध्ये जास्तीत जास्त महिला या माझ्या बुलढाणा लोकसभा मतदारसंघातल्या असतील, हे मी तुम्हाला एक खात्री पण खात्रीनं या ठिकाणी सांगतो. आणि ते यशस्वी करण्यासाठीच या बचत गटाच्या पाठीमागं आम्ही खंबीरपणानं उभं राहून त्या महिलांना आर्थिक संपन्न करण्यासाठी आमचे प्रयत्न राहतील.
अ, उद्धव ठाकरे यांनी अ, बोलताना आपल्याला गुंड म्हणून असे अ, बोललेले आहेत, ग- अ, दादागिरी केली जाते आणि अ, अ, आपण लोकांना धमकी देतात, अशा पद्धतीचं त्यांनी वक्तव्य केलं आहे. काय कसं?
हे बघा, गेली पस्तीस वर्ष माझा जुना मेहकर विधानसभा असेल किंवा आता पंधरा वर्षापासून बुलढाणा लोकसभा मतदारसंघ असेल, जिल्हा असेल, की या जिल्ह्यामध्ये जर अशा दादागिरीनं किंवा गुंड प्रवृत्तीनं मी जर वागलो असतो तर पस्तीस वर्ष लोकांनी मला आशीर्वाद दिले नसते. पहिला तर प्रश्न आहे. पण तुम्ही जर त्यांचं सिंदखेड राजाचं भाषण ऐकलं तर स्वतः त्यातच उद्धव ठाकरेंनी कबुली दिलेली किंवा प्रतापरावला आम्ही पूर्ण चांगला जिल्हा सांभाळत होते, ते म्हणतील त्यांना आम्ही उमेदवाऱ्या देत होतो, त्यांना ते निवडून आणत होते, म्हणून माझी स्तुती पण त्यांनी केलेली. आणि त्यांच्या त्या एका वाक्यातच त्यांनीच केलेल्या टीकेचं उत्तर त्यांनीच बोललेल्या त्या वाक्यामध्ये आहे.
अ, निश्चितच अ, तर हे होते खासदार प्रतापराव जाधव, ज्यांनी अ, उद्धव ठाकरे यांनी केलेल्या टीकेवर या ठिकाणी प्रत्युत्तर दिलेलं आहे. दीपक मोरे, बुलढाणा. लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.